Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघू.
नेहमी त्याच पद्धतीनं पुरणपोळी करतो, पण कधी पण पुरणपोळी एकदम ते प्रॉपर मऊसूत तोंडात जाऊन विरघळण्यासारखी होतच नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम नवीन पद्धत, ज्यांनी मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की पुरणपोळी तर सॉफ्ट होणारच, सोबत इतकी लुसलुशीत होईल आणि इतकी टम्म फुगेल मी तुम्हाला काय सांगू. तर बघा इथं किती टम्म फुगलेल्या आपले पुरणपोळी बनवून रेडी होतात. चला तर मग आजची ही रेसिपी पूर्ण बघूया.
सुरू करूया. तर आज बनवणार आहे मस्त अशा पुरणपोळ्या. तर त्यासाठी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. किती घेतल्या तुम्हाला दाखवते मी. एक गलास घेतलेला आहे, गलसाचं माप केलेलं आहे. इथं घेतलेला आहे कुकर. अडीच ग्लास बघा डाळ घेतलेले आहे. ह्याला स्वच्छ धुवून घेते. आता डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता वतूया त्याच्यात पाणी. डाळ बुडूस तर पाणी वतायचं. ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद. हळदी खूप छान येते. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं तेल वतायचं. आता कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता डाळ शिजूस तर आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. चाळून घेतलेले आहे गव्हाचं पीठ, चाळून घेऊया. पिठाचा काय अंदाज नाही, कम जास्त मळू शकताय. जास्त मळलं तर उरलं तर चपात्या करू शकताय. जास्तच नाही म्हणायचं. कधी कधी एका एकाला जास्त पीठ लागतंय, एका एकाला कम करून करते चपात्या पोळ्या. पीठ मळून पीठ चाळून घेतलं बघा. आता ह्याच्यात टाकायचं आहे मीठ. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायची हळद, बघा अर्धा चमचा बरं, म्हणजे कलर छान येतोय पोळ्या शिनला. हळद टाकली असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं वतून का नाही घट्ट असा गोळा बनवून घेऊया. घट्ट मळायचं पीठ.
थोडं वतूनच पीठ मळून घ्या. पीठ असं घट्ट असं मळलेलं आहे. दोन्ही हातानं थोडं थोडं पाणी लावून का नाही घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता घट्ट असं मळलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे पाणी बघा, चांगलं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ही गोळा ठेवून द्यायचा. छान एक अर्धा तास भिजतंय. आपण डाळ सगळं ही करूच तर शिजवूच तर. तर याला झाकून साईडला ठेवूया, गूळ किसून घेऊया. आता गूळ किसून घेऊया. गूळ घेतलेला आहे, चाकूने किसून घ्यायचा म्हणजे लगेच ही गाठी होत नाही, त्या विरघळायला उशीर लागत नाही. डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे गुळात. आता सगळं किसून घेते. इथं गूळ किसून घेतला बघा, जरा साईडला ठेवूया. डाळ शिजल्या का तर पूर्ण शिट्टी गेलेली आहे. डाळ जरा मिक्स करून घेते. तर डाळ मऊ झार शिजल्या बघा. आता चाळणीत काढून घेऊया डाळ. बुट्टी ठेवलेली आहे त्याच्यावर ठेवायची चाळण. आता सगळं असं वतून घ्यायचं. डाळ पाण्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत, तर त्यासाठी असं काढून घ्यायचं बघा. त्याचीच बनते कटाची आमटी. त्यावर ठेवायचं म्हणजे सगळं असं पाणी निघून जाते खाली डाळीतनं. आता तेच कुकर घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया गूळ. गूळ किसून घेतलेला आपण. आता सगळा गूळ बघा कुकरात घातलेला आहे. आता डाळ बी मिक्स करूया गुळात. थोडीशी डाळ ठेवायची आपल्याला कटाच्या आमटीला, जास्त नाही दाखवते तुम्हाला मी. थोडीशी डाळ ठेवलेली आहे बघा कटाच्या आमटीला. आता गूळ आणि डाळ मिक्स करूया. गुळात सगळं असं पाणी सुटतंय, सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा किलो बघा गूळ किसून घेतलेला होता, तुम्हाला दाखवलं होता गुळ, त्याच्यातनं जराच ठेवलेला आहे गूळ, जास्त सगळा किसून घेतला होता. तर बघा किती पातळ झालेला आहे. आता हे सगळं आटूस तर का नाही आपण शिजवून घ्यायचं, हलवतच राहायचं, नाही तर लगे खाली करपतं या. तर सगळं आटवून घेते मी पाणी गुळाचं. तर बघा किती पाणी हे झालं गुळाचं सुटलं होतं. तर थोडं थोडं आटत आलेलं आहे, घट्ट झालेलं आहे बघा. आणि थोडंसं 5 मिनटं शिजवून घेऊया. असं हलवतच शिजवा, नाही तर खाली लगे करपतं या.
तर पुरण घट्ट झालेलं आहे बघा, असं ठेवून बघायचं, बिलकुल हलना म्हणजे आपलं बरोबर झालेलं आहे पुरण, अजिबात हललं नाही बघा. तर आता गॅस करूया बंद आणि लगेच आपण बारीक करून घेऊया. म्हणजे बारीक गरम गरम असल्यावर लगेच बारीक होतं या. तर इथं घेतलेलं आहे चाळण, खाली पातेलं घेतले, चाळण घेतल्या, चाळून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने बघा घालाय हे करायचं चाळणीवर, नाहीतर हातानं करचाला पोळीला. आता इथे एक वाटी घेतलेली आहे, वाटी ग्लास घेऊ शकताय. असं घासायचं गरम गरमच. पोळीला ध्यान देऊन करा सावकाश. डाळ चांगली शिजली म्हणजे जास्त मेहनत लागत नाही बघा, लगेच पडते. तर सगळं असंच बारीक करून घेते. तर पुरण का नाही एका प्लेटात काढून घेतलेलं आहे मी थंड करायसाठी. तर आता हिला साईडला काढून ठेवूया. आता पीठ मळल्याला बी पाण्यात ठेवलं होतं बघा आपण. आता पाण्यातनं काढून घेऊन आणि थोडंसं मळून घ्यायचं त्याला. तर आता पाण्यातनं काढून घेऊया पीठ. पाणी नको आहे आपल्याला, नुसतं पीठ पीठ काढून घ्यायचं आहे. तर पीठ काढून घेतलं बघा पाण्यातून. आता घसा घसा का नाही मळून घेऊया पिठाला. बघा किती मऊ झालं, किती घट्ट मळून ठेवलं होतं. तर असा घासून घासून पीठ मळून घेऊया. आणि मळून घेतलेलं आहे बघा किती पाणी होतं, अजिबात पाणी नाही, कसा घसा मळायचं. आता वतूया थोडंसं तेल, तेल वतून बी आणि मळायचं पिठाला. जेवढं पिठाला चांगलं मळेल तेवढं पोळ्या आपल्या मस्त होते त्या. असं बडवायचं बघा. असं बडवून बडवून मळायचं म्हणजे पीठ चांगलं होतंय. छान असं मळून वाळं पीठ बी चाळून घेतलेलं आहे. आणि इथं पुरण बी आपलं रेडी झालेलं आहे. आणि पळपुटाला का नाही कॉटनचा एक कपडा बांधून घेतलेला आहे, स्वच्छ कपडा बांधून घेतला बघा, म्हणजे काय पोळ्या अजिबात चिटकत नाही त्या. आता एक गोळा तोडून घेऊया.
हातावर जरा असंही करून घ्यायचं. त्याला वाळ्या पिठात बुडवून घेतलं या. आता गोल दाखवलेल्या पद्धतीने एक वाटी बनवून घ्यायची. पुरणातला एक गोळा तोडून घ्यायचा. आता याला बंद करून घेऊया. जास्त पीठ झालेलं बघा काढून ठेवायचं. ते हाताने असं दाबून घ्यायचं हाताने. काळ्या पिठात बघा बुडवून घेतलेलं आहे. जरा हाताने असं प्रेस करायचं. लाटून घेऊया. आणि जरा पीठ लावून घेऊया दोन्ही साईडने. हलक्या हाताने लाटायचं, फिरवून फिरवून लाटायचं दोन्ही साईडने. तर मस्त अशी गोल पोळी लाटलेली आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे तवा बी आपला चांगला गरम झालेला आहे. तूप तेल घ्यायचं दोन्ही बी मिक्स करून, नाहीतर एक घेतलं तरी बी चालतंय. तर पोळीला भाजून घेऊया दोन्ही साईडने छान असं. तर आता फिरवून घेऊया पोळीला. तूप लावूया दोन्ही साईडनं लावायचं. बघा कशा मस्त फुगायला लागलेल्या आहेत पोळ्या. बघितलं का कशा मस्त फुगल्या पोळ्या आपल्या. पीठ छान मळलं का नाही छान होते पोळ्या. आणि कलर बी किती सुंदर आलाय बघा पोळ्यांना. आता दोन्ही साईडनी छान भाजलेले आहे, काढून घेऊया. मी गोळा तोडून घेतलेला आहे बघा, असा करून भरून घेऊया. जास्त झालेलं काढून घ्यायचं.
हाताने बघा असं करून घ्यायचं. आता पिठात बुडवून घेऊया. आता लाटूया. फिरवून लाटायची म्हणजे दोन्ही साईडने फुगते छान. लाटून तयार आहे ही बी पोळी. आता ह्याला बी शेकून दाखवते. आता फिरवून घेऊया. तर फुगायला लागलेली आहे पोळी, तेल लावूया. मस्त असं टम्म पोळी फुगलेली आहे, फिरवून घेऊया. साईडने तेल लावायचं बघा. मस्त टम्म अशा पोळ्या फुगायला लागल्या त्या आपल्या. तर बघा त्यावर असं तूप घ्यायचं, गरम गरम दूध आहे आणि तूप घ्यायचं, बाहेर तूप घ्यायचं. मस्त बघा आमटी बी बनवून रेडी आहे. दूध घेतलेलं आहे, पापड घेतलं आणि मस्त अशा पोळ्या आपल्या भारी पोळ्या बनलेल्या आहेत. किती मऊ दिसत असतील तुम्हाला, मस्त अशा पोळ्या झालेल्या आहेत. गरम गरम भात केलेला आहे. तर आजची थाली कशी वाटली नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही म्हणणार की ताई आज का पोळ्या बनवल्या होता, तर काल होती एकादश, तर एकादशी सोडायसाठी पुरणपोळ्या केलेल्या आहेत मी. आमच्या मिस्टरांना खूप आवडतात पोळ्या खायला, बनवले आहेत. तुम्ही मी नक्की करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय. बघा किती पुरण भरलेलं आहे पोळ्यातनी आणि किती मऊ झाले ते बघा पोळ्या.